जामखेड नगर परिषद हद्दीतील वार्ड क्रमांक 2 व 12 मधील कामे होत नसल्याने नगरसेवक दिगंबर चव्हाण यांनी नगर परिषद समोर आमरण उपोषण केले. आपल्या प्रभागातील विकासाची कामे जाणीवपूर्वक होत नसल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला. ज्यात प्रामुख्याने प्रभाग 2 मधील भुयारी गटर, सिमेंट कॉन्क्रीट रस्ता त्वरित सुरू करावा, नरसोबा मंदिर ते जिल्हा परिषद शाळा परिसरातील पेव्हिंग ब्लॉक कामाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी, नगर परिषदेचे निकृष्ट कामे झाले त्याची क्वालिटी कंट्रोल मार्फत तपासणी करण्यात यावी. दिनांक 15/3/2018चे नगर परिषदेने मंजूर करूनही प्रभाग क्रमांक 2 व 12 मधील कामे प्रशासकीय मंजुरीसाठी पाठवली नाहीत याचा खुलासा करावा. या मागण्या मान्य न केल्यामुळे मी व माझे सहकारी आज उपोषणास डफडे वाजवत बसलो आहे. 2 दिवसात आमच्याकडे दुर्लक्ष केले तर मी कधीही उपोषणातून उठून नगर परिषद कार्यालयात आत्मदहन करीन, असे नगरसेवक दिगंबर चव्हाण यांनी सांगितले. आणि याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील. यावेळी नगरसेवक दिगंबर चव्हाण, शहाजी काका राळेभात, पवन राळेभात, डॉक्टर कैलाश हजारे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. याबाबत मुख्याधिकारी सुहास जगताप यांना विचारले असता त्यांनीही याबाबत अधिक माहिती दिली.
9 जानेवारीपासून आमचे सहकारी मित्र दिगंबरजी चव्हाण, नगरसेवक जामखेड नगर परिषद, अमितजी जाधव व मी पवन राळेभात, आम्ही तिघांनी मिळून या ठिकाणी नगर परिषदच्या समोर उपोषण चालू केलेलं आहे. तर एक आमच्या उपोषणाचा एक प्रामुख्याने एक दोन ज्या मागण्या आहेत त्या मी या ठिकाणी तुम्हाला या जनतेला, जामखेडच्या जनतेला सांगत आहे की जामखेडमध्ये आमचा प्रभाग क्रमांक 12 व प्रभाग क्रमांक 2 यामध्ये पालकमंत्री राम शिंदे वारंवार हस्तक्षेप करून नगर परिषदेच्या सीओला सांगून की बाबा तू ह्या दोन प्रभागाचे काम वगळायचे, नाहीतर तुझी या ठिकाणी बदली केली जाईल, असं वारंवार त्याला धमकी देऊन आत्तापर्यंत हे असं सांगूनच जामखेड नगर परिषदेचे 15-16 सीओ त्यांनी या ठिकाणी बदललेले आहेत. हे राम शिंदे साहेब असं त्यांना धमकी देऊन आमचा प्रभाग हा ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी पालकमंत्री राम शिंदे करत आहेत. तर एक पालकमंत्री स्वतःला इतकं मोठं म्हणून घेतो, पालकमंत्री हे जिल्ह्याचं पद आहे आणि पालकमंत्री जर आमच्या जर एका वार्डमध्ये जर लक्ष घालीत असेल तर मला आत्ता असं वाटायला लागलं की हा पालकमंत्री नसून माझ्या विरोधात पडलेला नगरसेवक काय असं मला या ठिकाणी वाटायला लागले की बाबा प्रभाग क्रमांक 2 आणि 12 ह्यामध्ये काय जामखेडचे हे काय जामखेड नगर परिषदेपासून वेगळे नाही इथं. असं जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आमच्या दिगंबर चव्हाणांनी जर त्यांना त्यांना आत्मदहनाची नोटीस दिलीच आहे. जर तेवढं देखील करून जर त्यांनी हे केलं नाही तर 100% त्यांच्या मुख्याधिकाऱ्याच्या केबिनमध्ये या ठिकाणी दिगंबर चव्हाण असतील, त्यांच्याबरोबर आम्ही असतो. आम्ही आत्मदहन 100% करणार आणि आत्मदहन आमचा असा असणार नाही, आत्मदहन आम्ही आमचं स्वतःच करून आम्ही मुख्य अधिकाऱ्याला मिठी मारल्याशिवाय राहणार नाही एवढं.
आणि पवन राळेभात आणि अमित जाधव या नगरसेवकांनी नगर परिषदेसमोर आपल्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे यासाठी त्यांनी उपोषण केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आत्मदहनाचा देखील इशारा दिलेला आहे. कर्जत नगरपालिका ही पूर्णपणे नामदार राम शिंदेच्या नियंत्रणाखाली असताना तिथं त्या ठिकाणी नगर परिषदेच्या निष्काळजीपणामुळे तौसिफ शेखला आत्मदहन करावं लागलेलं आहे. आणि अशीच परिस्थिती जामखेड शहरातील जे बऱ्याच प्रभागामध्ये काम होत नसते आणि त्या प्रभागामध्ये काम होत नसल्यामुळे तिथल्या जनतेचा त्रास आणि त्या नगरसेवकावर होत असल्यामुळं त्या नगरसेवकांना देखील आत्मदहन करण्याची वेळ त्या नगरपालिकेमुळं येणार आहे. त्या राम शिंदेची ही जी कार्यपद्धत आहे अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी नगरसेवकांना वेठीस धरण्याचं काम केलं आहे. कारण असं वेठीस धरून राष्ट्रवादी काँग्रेसचे जे बरेच नगरसेवक होते त्यांना त्यांच्या भाजप पक्षामध्ये घेतले आणि जी त्यांच्या पक्षामध्ये जाऊन त्यांची लाचारीपात करणार आहे त्यांनाच ते कामं देतात. पण हे नगरसेवक स्वाभिमानी पद्धतीने काम करणार आहेत. यांनी जर वेळेत लवकरात लवकर जर यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आत्मदहन केलं जाईल आणि आत्मदहन केलं तर पूर्ण जबाबदारी नामदार राम शिंदेवर राहील, एवढं बोलून मी या ठिकाणी.
दिगंबर चव्हाण यांनी उपोषण धरलेलं आहे. त्या मागण्या नगर परिषदेच्या शिवने त्वरित मान्य कराव्यात. त्या विषयात सविस्तर सखोल अभ्यास करून शिवोंनी तातडीने त्यावरचे निर्णय घ्यावेत. जाणून बुजून काही प्रभागामध्ये निधी दिला जात नाही किंवा कामं होत नाहीत. प्रामुख्याने प्रभाग 2 असेल, प्रभाग 12 असेल. मग माझं असं मत आहे की नगर परिषद ही प्रभाग 2 आणि 12ला वगळू नये का? जामखेड नगरीच्या नगर परिषदेमध्ये प्रभाग 2 आणि 12चे लोक नगर परिषदेमध्ये राहत नाहीत का? त्यांना नागरी सुविधेपासून वंचित ठेवलं जातंय. कारण नगर परिषद ही पालकमंत्र्याच्या अंडरमध्ये चालते, सध्या भाजपच्या अंडरमध्ये आहे आणि पालकमंत्री जिल्ह्याचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. म्हणून त्यांनी असा कुठलाही दुजाभाव न करता जामखेड नगरीतल्या प्रत्येक नगरपालिकेच्या प्रत्येक वार्डामध्ये निधीचं समसमान वाटप झालं पाहिजे. धुळीचं प्रमाण एवढं झालेलं आहे की नागरिकांना जाता येता सुद्धा येत नाही एखादी गाडी गेली तर, एवढी धूळ आहे. म्हणून जेवढी गटार आत्ता झालेली तेवढा पॅच रोडचा मारून घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतर दुसरं काम केलं पाहिजे. ती सकल चौकशी व्हावी. कारण काही दिवसापूर्वीच तौसिफ शेखचं प्रकरण आत्मदहनाचं या जिल्ह्यामध्ये घडलेलं आहे. जिल्ह्यामध्ये म्हणजेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घडलंय. हीच माझी या प्रशासनाला आणि पालकमंत्री महोदयांना विनंती.
वाजता मी उपोषणास बसलेलो आहे. उपोषणाचे मुद्दे असे आहेत की मी काही 5-6 महिन्यापूर्वी उपोषण केलं होतं आणि या ठिकाणी शिवने मला लिहून दिलं होतं की तुमच्या प्रभागातले कामं सर्व पद्धतीने मार्गाला लावू आणि मार्गाला लावून सगळे कामं चालू करू, पण अद्याप कोणतंही काम आत्तापर्यंत मार्गाला लावलं नाही. या ठिकाणी ठराव घेऊन 5 कामं असे आहेत की ठराव घेऊन त्यांनी ते प्रशासकीय मान्यतेला पाठवलेले नाहीत आणि या ठिकाणी ठराव घेऊन ही प्रशासकीय मान्यतेला बाकीच्या सर्व प्रभागातले आणि काही विशिष्ट प्रभाग 2-4 प्रभागामधले कामं त्यांनी ते प्रशासकीय मान्यतेपासून टाळलेले. तर माझं म्हणणं असं आहे की प्रशासकीय मान्यतेला जे टाळलेले काम आहेत ते त्यांनी त्वरित प्रशासकीय मान्यतेला लावून ते लगेच लगेच ते कामं सुरू करावं. नरसोबाबा धोत्री या ठिकाणी ते शाळा परिसरामध्ये पिव्हीन ब्लॉक टाकलेले आहेत. ते काम निकृष्ट दर्जाचं त्या ठेकेदाराने केलेलं आहे आणि त्या ठेकेदाराला जर आम्ही म्हणलं वारंवार ती का त्या ज्यावेळेस काम चालू होतं ठेकेदाराला सांगितलं हे निकृष्ट दर्जाचं काम आहे. हे जे शहरात कामं चालू आहेत हे शहरामध्ये एकही काम चांगल्या पद्धतीचं नाही, ही सगळे निकृष्ट दर्जाचे कामं चालू आहेत. तो स्वतःला सकल मराठा म्हणून घेतो. मग त्या दोन प्रभाग क्रमांक 2 मधील जे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे तिथं मराठा
दिगंबर चव्हाण आणि इतर जे नगर परिषदेसमोर उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या मागण्यांचा शासनाने प्रशासनाने सकारात्मक विचार करून त्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी जी काही प्रलंबित कामं आहेत ती प्रलंबित कामं मार्गी लावण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरबरोबर कॉन्ट्रॅक्टरला आदेश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे नवीन कामं जी त्यांच्या प्रभागातील आहेत ती कामं निविदेनुसार तात्काळ सुरू होतील आणि इतर मागण्यांचासुद्धा प्राधान्याने विचार केला जाईल.
FM star न्यूजसाठी प्रतिनिधी फारुख शेख, जामखेड.